कवठेमहांकाळमध्ये महांकाली मंदिराच्या नवरात्र उत्सवावरून पुन्हा एकदा रणकंदन. मंदिरासमोरील विनापरवानगी डिजिटल फलक पोलीस बंदोबस्तात हटविला. कवठेमहांकाळ तालुक्याचे आराध्य दैवत श्री महांकाली देवीच्या नवरात्र उत्सव साजरा करण्याच्या मुद्द्यावरून ग्रामस्थ व पुजारी यांच्यात आज पुन्हा एकदा रणकंदन झाले. याबाबतची बैठक कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासोबत झालेली असून महांकाली मंदिरासमोरील ट्रस्टने लावलेले डिजिटल फलक काढण्याचे आदेश पोलीस निरीक्षक पाटील यांनी ट्रस्टींना दिले आहेत. कवठेमहांकाळ महांकाली देवीच्या नवरात्र उत्सव साजरा करण्याबाबत कवठे महांकाळच्या तहसीलदार, पोलीस निरीक्षक, ग्रामस्थ व ट्रस्टी यांच्यात यापूर्वी बैठक झालेली होती. या बैठकीमध्ये ट्रस्टींनी मंदिराच्या आतील कामकाज पाहावे, यामध्ये कोणीही हस्तक्षेप करू नये असा आदेश तहसीलदारांनी दिलेला होता. ग्रामस्थांनी मंदिरामध्ये कोणताही हस्तक्षेप करू नये, मंदिराबाहेर तुम्हाला जे कार्यक्रम करायचे आहेत ते करावे, त्याची परवानगी घ्यावी असे आदेश ग्रामस्थांना दिले होते. ठरलेल्या नियोजनाप्रमाणे होत नसल्याने कवठे महांकाळमधील ग्रामस्थांनी एकत्रित येत महांकाली मंदिरासमोर ट्रस्टींनी विनापरवानगी डिजिटल फलक व स्टेज मारलेला आहे याबाबत तक्रार केली. मंदिराबाहेर ग्रामस्थ कार्यक्रम घेणार आहेत, यामध्ये ट्रस्टी जाणीवपूर्वक हस्तक्षेप करीत आहेत असा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. याबाबत सायंकाळी ट्रस्टी व ग्रामस्थ यांच्यात वादविवाद झाले. याबाबतची बैठक थोड्या वेळापूर्वी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासोबत मिलिंद कोरे, पांडुरंग पाटील, दिलीप पाटील, तुकाराम पाटील, अनिल लोंढे, त्याचबरोबर ट्रस्टमधील वैभव गुरव, प्रदीप गुरव यांच्यासोबत झाली. ग्रामस्थ व ट्रस्टी यांच्यात झालेल्या बैठकीमध्ये पोलीस निरीक्षक पाटील यांनी मंदिरासमोर लावलेले डिजिटल फलक ट्रस्टींनी काढावेत असे सांगितले. नगरपंचायतची परवानगी घेतलेली नसेल तर तातडीने नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी फलक काढून घ्यावेत, त्यासाठी पोलीस बंदोबस्त देतो असे पोलीस निरीक्षक पाटील यांनी सांगितले. सदरची चर्चा सुरू असताना पोलीस निरीक्षक यांच्यासमोर दोघा जणांनी मोठ्या आवाजात बोलत केबिनमध्ये वादविवाद सुरू केले. त्या दोघांना ताब्यात घेण्याचे आदेश पोलीस निरीक्षक पाटील यांनी दिले. ग्रामस्थ व ट्रस्टी यांची बैठक झाल्यानंतर पोलीस बंदोबस्तात नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मंदिरासमोर विनापरवानगी लावलेला डिजिटल फलक काढून घेतला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.